सेहेचाळीस काहीतरी असेल. पाच लाख गावाला. कारण ते तुमचा आलेला व्हिडिओज बघतो आम्ही.
पाचशे सत्याहत्तर.
पाचशे सत्याहत्तर काय.
न्यू आदर्श ज्वेलर्स भव्य सुवर्ण बचत योजनेच्या आज आपण चौथ्या टप्प्यातील बारावी सोडत काढत आहेत. सलग सत्तावन्न महिने सत्तावन्नव्या गाडीचं आज वाटप होत आहे. प्रथम विजेत्यास HONDA SHINE एकशे पंचवीस सी सी गाडी दिली जाईल व त्या लगतच्या एक मागील व एक पुढील अशा दोन सभासदाला पुढील एक हप्त्यात सूट असेल.
या मॅडम,
या सर बघा.
नाही, आज नको, <laughs> राहू द्या, आले म्हणून.
बघा की आतून काय आहे का, काढा तुमच्या हाताने आज.
हां,
हंड्यात काय आहे का बघा पहिलं.
चेक करा.
तिकडे तिकडे बघू.
नाही काही.
नाही काय?
हां, फोन करतो पाच मिनिटांनी. हॅलो.
हात दाखवा तिकडे, हातात काही नाही दाखवा. काढा एक
एकच काढा.
हातामध्ये सर.
दाखवा तिकडे काढून काय आहे ते मीडियाला. किती नंबर आहे?
सहाशे ब्याऐंशी.
सहाशे ब्याऐंशी नंबर. कवडे चंद्रकांत मच्छिंद्र
करंजकल्ला.
करंजकल्ला का कनेरवाडी? बघ बघ आधी.
करंजकल्ला.
कवडे चंद्रकांत मच्छिंद्र गाडीसाठी सहाशे ब्याऐंशी.
सहाशे ब्याऐंशी ना?
हा,
करंजकल्लाच.
करंजकल्ला. कवडे चंद्रकांत मच्छिंद्र करंजकल्ला गाडीसाठी आणि पुढील दोन हप्ते सू पुढील एक हप्ता सूटसाठी सहाशे एक्क्याऐंशी नंबर, सहाशे ऐंशी नंबर आहे शिंदे अजित अशोक एक हप्ता सूटसाठी आणि दुसरा सहाशे त्र्याऐंशी नंबर प्रदीप गजाननराव उंबरकर,
यवतमाळ.
हे यवतमाळचे आहेत. प्रदीप गजाननराव उंबरकर यवतमाळ एक हप्ता सूटसाठी आणि शिंदे अजित अशोक कुठले?
अशी ताज ह्याचे बावीस.
बावी एक हप्ता सूटसाठी. गाडीसाठी कवडे चंद्रकांत मच्छिंद्र करंजकल्ला सहाशे ब्याऐंशी नंबर.